शहरात मोकाट कुत्र्याने लचके तोडल्यामुळे एका 4 वर्षाच्या चिमुकल्याचा जीव गेला. त्यामुळे संतप्त झालेल्या शिवसैनिकांनी मनपा आयुक्त यांच्या दालनात प्रतिकात्मक कुत्रे आणत मनपा आयुक्त ज्ञानेश्वर ढेरे यांना चांगलेच धारेवर धरले. गेल्या वर्षभरापासून शहरात कुत्रा निर्बीजीकरण शस्त्रक्रिया करण्याचे काम ठप्प पडले आहे. महानगरपालिकेकडून निविदेच्या नावाने कागदी घोडे नाचविले जात आहेत. यामुळे शहरात मोकाट कुत्र्यांचा हैदोस वाढला आहे. दिवसाढवळ्या देखील कुत्र्यांकडून अनेक जणांना लचके तोडले जात आहेत. त्यामुळे महानगरपालिकेने 8 दिवसांच्या आत कुत्र्यांचा बंदोबस्त करावा, अन्यथा यापेक्षा तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख कुलभूषण पाटील, महानगर प्रमुख शरद तायडे, महिला आघाडी महानगर प्रमुख गायत्री सोनवणे यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्त्यांनी दिला. शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आक्रमक पवित्रा घेतल्यानंतर महापालिका प्रशासन तातडीने कामाला लागले असून उद्यापासून कुत्रे निर्बीजीकरण शस्त्रक्रिया करण्याचे काम सुरू केले जाणार आहे. तसेच उघड्यावर मांस विक्री करणाऱ्यांवर देखील कारवाई सुरू करण्यात आली आहे.
मनपा प्रशासन.
साहेब, आम्ही फक्त तुमच्याशी चर्चा करतोय.
मनपा प्रशासन.
अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद! या आयुक्तांचं करायचं काय? अरे या आयुक्तांचं करायचं काय? अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद!
इथं ठेवा.
लोकांचा जीव धोक्यात करू नका.
लाज वाटली पाहिजे तुम्हाला.
नकली कुत्र्याला एवढं घाबरता? माणसं मारताय, त्याचं काय?
साहेब, आता तुम्ही याच्यावर उत्तर द्या. तुम्ही याचं काम वरती प्रतिबंध घालण्याचं.